पावसाळ्यापूर्वी पुणेगाव दरसवाडी कालव्याचे काम पूर्ण करावे, मंत्री छगन भुजबळ. नाशिक दिनांक 11 फेब्रुवारी. यंदाच्या पावसाळ्यात पुणेगाव दरसवाडी कालव्याचे पाणी डोंगरगाव येथे पोहोचेल या दृष्टीने या कालव्याचे काम जलद गतीने पूर्ण करावे असे निर्देश राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. आज दिंडोरी तालुक्यातील मावडी खड जाम यासह विविध ठिकाणी पुणेगाव दरसवाडी कालव्याचे सद्यस्थितीत सुरू असलेल्या कामांची व प्रकल्पाच्या ठिकाणी मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली. यावेळी लाभक्षेत्र विकास प्राधिकरण अहमदनगरचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब थेटे, नांदूर मधमेश्वर विभागाच्या कार्यकारी अभियंता संगीता जगताप, पुणेगाव कालव्याच्या उपविभागीय अभियंता योगिता घुगे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले, सद्यस्थितीत एकूण 12 किलोमीटर, 28 किलोमीटर, 35 किलोमीटर व 52 किलोमीटरच्या टप्प्यावर पुणेगाव दरसवाडी कालव्याचे काम सुरू आहे. यात प्रामुख्याने कालव्यादरम्यान स्ट्रक्चर आणि पुलांचे कामास गती द्यावी यासाठी आवश्यक त्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रणाद्वारे व अधिकचे मनुष्यबळ लावून दर्जात्मक काम 31 मे पूर्वी पूर्ण करण्यात यावे यासाठी आवश्यक निधीची पूर्तता करण्यात आली असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले. आजपर्यंत 12 किलोमीटरमध्ये 2 किलोमीटर आणि 49 किलोमीटरमध्ये 4 किलोमीटर असे एकूण 6 किलोमीटर लेवल काम पूर्ण झाले आहे. त्याचप्रमाणे 49 किलोमीटरमध्ये 900 मीटर काँक्रिटीकरण काम झाले आहे. या कालव्यावर आज मितीस 12 किलोमीटरमध्ये 6 मशीन, 28 किलोमीटरमध्ये 6 मशीन तर 35 किलोमीटरमध्ये 6 मशीन असे एकूण 18 मशीनने अतिशय गतीने काम सुरू आहे. या सुरू असलेल्या कामाची परिस्थिती पाहता निश्चितच कालव्याचे काम मे अखेरपर्यंत काँक्रिटीकरण करण्याचे काम 15 जून अखेर पूर्ण होणार असल्याचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे यांनी यावेळी सांगितले.